Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्यानं मोटरसायकल चोरी करणाऱ्यास वडूज पोलिसांकडून अटक. सुमारे 1.25 लाख रुपये किमतीच्या दोन दुचाकी जप्त. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी पोलीस नाईक प्रवीण सानप व पोलीस कॉन्स्टेबल अजित काळेल यांना गोपनीय बातमीदारामार्फत एक मुलगा चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरता ग्राहक शोधत आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानं त्यांनी ती माहिती पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांना सांगितली. सोनवणे यांनी मायणी पोलीस स्टाफला बनावट ग्राहक पाठवून योग्य सापळा लावून कारवाई करण्याचं मार्गदर्शन केल्यानं पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप भोसले यांचा पेहराव बदलून मध्यस्थांमार्फत मोटरसायकल खरेदी करायची असं ठरलं. संशयित दुचाकी चोरणाऱ्या मुलासोबत खरेदीदार हा बनावट ग्राहक अथवा पोलीस असल्याचा किंचितही संशय येऊ न देता संपर्क साधला असता मोटरसायकल चोरणाऱ्या मुलानं सुरुवातीला त्याच्या ताब्यातील मोटरसायकल विक्री करण्याकरता मायणी इथं बोलवलं, त्यानंतर बनपुरी इथं बोलवलं व त्यानंतर धोंडेवाडी गावाजवळ बोलवलं. त्यानंतर दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी संशयित मुलगा धोंडेवाडी गावी 12:30 वाजताच्या सुमारास एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची विक्रीसाठी घेऊन आला. बनावट ग्राहक बनलेले प्रदीप भोसले व संशयित मुलगा यांची बोलणं सुरू होताच बाजूला पंचासमोर दबा धरून सापळा लावून बसलेल्या साध्या वेशातील मायणी पोलीस स्टाफनं त्यास मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेत विचारपूस केली असता संशयित मुलानं त्याचं नाव शुभम राजू निकम, वय वर्ष 20, राहणार माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असं असल्याचं सांगून त्यानं सदरची मोटरसायकल ही दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी रात्री तुळशीराम शिवाजी कुंभार यांच्या घरासमोरून चोरून आणलं असल्याचं सांगितलं. यावरून पोलीस स्टेशनचा अभिलेख पडताळणी करता पोलीस ठाणे वडूज गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025 BNS 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. मोटरसायकल वर्णन: मोटरसायकल क्रमांक MH 11 CN 5322 Splendor motor याप्रमाणे आहे. विक्रीसाठी आणलेली मोटरसायकल चोरीची असल्याची खात्री झाल्यानं त्यास अटक केली. त्यानंतर संशयितास विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता सदर आरोपी यानं दुसरी एक मोटरसायकल क्रमांक NM 11 CP 0457 ही सातारा मोटरसायकल येथून चोरल्याचं सांगितले. त्याच्याकडून दोन मोटरसायकली असा एकूण 1,15,000 रुपयांचा माल हस्तगत केलाय. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार कारंडे करत आहेत. सदर आरोपी यास पोलिसांनी विश्वासात घेऊन तू चोरी का करतो असं विचारले असता सदर आरोपी यानं सांगितलं की मी ऑनलाईन प्रोबो गेम खेळल्यानं माझं फार मोठं नुकसान झालं असून मला पैसे कमी पडल्यानं मोटरसायकल चोरी केली आहे. सदरची कारवाई माननीय समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, माननीय अपर पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक कदम, पोलीस हवालदार नानासाहेब कारंडे, शशिकांत काळे, आनंदा गंबरे, अमोल चव्हाण, पोलीस नाईक प्रवीण सानप, पोलीस कॉन्स्टेबल बापू शिंदे, प्रदीप भोसले, संदीप खाडे व अजित काळेल व प्रियंका सजगणे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार नानासाहेब कारंडे करत आहेत. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.